वाकुळणी भायगाव परिसरातून सुखना नदी वाहते दुथडी भरून. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील सुखना नदी प्रवाह मार्गावरील पिंपरी राजा, सांजखेडा, डायगव्हाण, घारेगाव तसेच कोळघर अशा अनेक गावांना काल दिनांक 20 सप्टेंबर रोजी पुरेसा पाऊस झाल्याने आज दिनांक 21 सप्टेंबर रोजी वाकुळणी भायगाव परिसरातून सुखना नदी दुथडी भरून वाहताना दिसत आहे. नमस्कार, मी सोपान कुळकर, मराठी अस्मिता न्यूज जालना या यूट्यूब व फेसबुक चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आपण जर आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. यंदा जिल्ह्यासह राज्यात कुठे मुसळधार तर कुठे अतिवृष्टी असे चित्र आपण पाहिलेत. परंतु बदनापूर तालुक्यातील रोशनगाव सर्कल व अंबड तालुक्यातील रोहिलागड सर्कल या भागात मुसळधार पाऊस झालेला नसला तरी पिकांच्या वाढीसाठी उत्तम होता. त्यामुळे सोयाबीन, कपाशी, तूर ही खरीप पिके दमदार आली आहेत.
शेतकऱ्याचाही रब्बी पिकाचा प्रश्न मिटला, त्याच्यामुळे शेतकरीमध्ये सगळं वातावरण समाधानकारक आहे. या पुरामुळे रब्बीच्या पिकाला देखील मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे आणि शेतकऱ्यामध्ये खूप समाधानकारक असल्या कारणाने शेतकरी सुखावला आहे.
नदीच्या काठच्या पिण्याच्या पाण्याचा शेतकऱ्याचा प्रश्न मिटला. कालपर्यंत नदी कोरडी होती. काल वरत पाऊस पडल्यामुळे पाणी आलेले आहे नदीला. याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्याच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला आणि शेतीच्या पाण्याचा बी प्रश्न मिटला.
आमचे माहेर भायगाव वाकुळणी येथील नदी सुखना नदी ही नेहमी सुकनाप्रमाणेच असायची. ती पाऊस झाल्यामुळे आमच्या नदीला भरपूर पाणी आलं आहे आणि ह्या पाण्याचा फायदा माहेर भायगाव ते वाकुळणी दोन्ही गावाला होतो. पिण्याचा प्रश्न सुटला आणि शेतकऱ्याच्या शेतीचा बी प्रश्न सुटलेला आहे. त्याच्यामुळे इथले शेतकरी व गावकरी सुद्धा समाधानी आहेत. या नदी काठीवर असलेले माहेर भायगाव, वाकुळणी, देशगावान, चिकनगाव, बाजार वायगाव यांना निश्चितच फायदा होतो.
2020 साली छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील गारखेडा येथील सुखना मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला होता. यंदा तो निम्मा रिकामा आहे. जोपर्यंत प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरत नाही तोपर्यंत सुखना सातत्याने वाहत नाहीत असं समीकरण आहे. परंतु सध्या प्रकल्पाखालील गावांना पुरेशा प्रमाणात पाऊस झाल्याने सुखना दुथडी भरून वाहायला लागली. या नदीकाठच्या गावांना सुखना नदीचा भला मोठा आधार आहे. वाकुळणी, भायगाव, देशगव्हाण या गावादरम्यान फक्त 2 कोल्हापुरी बंधारे आहेत. वाकुळणी भायगावपासून ते चिकनगाव, बाजारवायगाव, साडेसावंगी येथील दुधना सुखना या संगमापर्यंत किमान 7 बंधारे अपेक्षित आहेत, अशी मागणी सुखना संघर्ष समितीतर्फे सातत्याने होत आहे. यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू, अशी माहिती समितीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शिवाजी हुसे यांनी दिली आहे. या सुखना परिसरात जरी मुसळधार पाऊस झाला नसला तरी हलक्या स्वरूपाचा पावसाने शेतकरी समाधानी आहे.
परतीचा पाऊस मुसळधार होऊन पुन्हा एकदा नदी दुथडी भरून वाहील अशी आशा सुकनाघाटचा बळीराजा बाळगून आहे. जोपर्यंत ठिकठिकाणी कोल्हापुरी बंधारे तयार होत नाहीत तोपर्यंत वाहून जाणाऱ्या पाण्याला आपल्याला थांबवता येणार नाही. पावसाळ्यात पावसाचे पाणी वाहून जाणाऱ्या पाण्याची किंमत आपल्याला नसते, परंतु उन्हाळ्यात जेव्हा पाणी टंचाई भासते तेव्हा पाण्याचे महत्त्व समजते. त्यासाठी सर्वांनी मिळून नदी संवर्धन चळवळ राबवली पाहिजे. नदी संवर्धन चळवळ ही लोकचळवळ व्हायला हवी. त्यासाठी लोकप्रतिनिधींनीही पुढाकार घ्यायला हवा.